महायुतीचं सरकार आल्यानंतर येथे सर्व जे नेते आहे, महायुतीचे नेते, महायुतीचे मंत्री, त्याचप्रकारे महायुतीचे जे आमदार आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुधीरभाऊ रसे इथे आलेले आहेत. एकूणच त्यांनी मेळघाट मतदारसंघाचे आमदार केवलराम काळे यांना 1 लाखपेक्षा जास्त मतांनी निवडून आणलं. त्याच प्रकारे त्यांची महत्त्वाची भूमिका म्हणजे विजेचे शिल्पकार, अचलपूरच्या विजेचे शिल्पकार म्हणावं लागणार त्या प्रकारची भूमिका त्यांनी अचलपूर मतदारसंघातून प्रवीण तायडे यांना आमदार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. काय म्हणणार, आता मेळघाटच्या आणि अचलपूर दोन्ही प्रश्न आपल्याला हाताळायचे, काय म्हणणार, काय प्रतिक्रिया?
या ठिकाणी महायुतीचं जे सरकार आलं ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला एक चांगलं बहुमत या ठिकाणी दिलं, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. त्यानंतर अचलपूर आणि मेळघाट या दोन्ही मतदारसंघातल्या ज्याही समस्या आहेत त्या मेळघाट मतदारसंघातल्या जो एक स्थलांतरणाचा प्रश्न आहे, निश्चितच त्या मतदारसंघाचे आमदार केवलरामजी काळे यांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करण्यासाठी, सोबतच विजेची समस्या असो की रस्त्यांच्या समस्या असो, ह्या सर्व समस्या निकाली काढण्यासाठी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून स्थानिक आमदार, मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे आणि अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीणजी तायडे यांच्या माध्यमातून निश्चितच प्रयत्न होतील आणि दोनही मतदारसंघाचा विकास हा निश्चितच येणाऱ्या काळात झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला काय वाटते, ज्या प्रकारे आता सरकार तुमचं आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, म्हणून यासाठी सुद्धा मागणी उचलल्या जाते, काय म्हणणार?
नक्की नक्की, याही बाबतीत निश्चितच सरकार सकारात्मक या ठिकाणी काम करेल असं मला वाटतं.
एकूणच ज्या प्रकारे विदर्भाचा अनुशेष भरला नाही गेला आणि खास म्हणजे जो अचलपूर जिल्ह्याचा जो प्रश्न आहे हा खूप वेळा म्हणजे येत आहे की बाबा अचलपूर हा आदिवासी जिल्हा व्हायला पाहिजे, तुमच्या काय प्रतिक्रिया याच्यावर?
अचलपूर जिल्हा हा नक्कीच व्हायला पाहिजे, कारण की मेळघाटचा जो परिसर आहे, मेळघाट मतदारसंघाचं जे क्षेत्र आहे हे भौगोलिक क्षेत्र फार मोठं आहे आणि चुरणीच्या पलीकडचा जो भाग आहे, चिखलदरा तालुक्याचा भाग आहे, त्यांना जिल्ह्याच्याच ठिकाणी जाण्यासाठी अमरावती जवळपास 150 ते 200 किलोमीटर त्यांचं अंतर पडते, त्यामुळं त्यासाठी अचलपूर जिल्हा हा होणं अत्यंत गरजेचं आहे.
एकूणच कुठेतरी एक नाराजीचं सूर आहे भाजपचे काही नेत्यांमध्ये. 5 जिल्ह्यामध्ये इतकं मोठं महायुतीला भरभरून यश आलं तरी सुद्धा मंत्रीपद अमरावती जिल्ह्याच्या म्हणजे नाही भेटलं जिल्ह्याला, विभागाला.
नाही, येणाऱ्या काळात तोही विचार नक्कीच अमरावती जिल्ह्याच्या संदर्भात होईल आणि मला तरी आशा आहे की अमरावती जिल्ह्याला प्रतिनिधित्व या मंत्रिमंडळात नक्कीच मिळेल.
आपल्यासोबत होते सुधीर भाऊ रसे, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहे. विधानसभेला नागपूरला भेट देण्यासाठी आले. इथे नागपूरला सिटी न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याचा सोयाबीन असो, कापूस असो, त्याला भाव मिळणारच आणि महायुती सरकार हा महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणार, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करणार. मेळघाटामध्ये ज्या प्रकारे जो आदिवासी स्थलांतरचा प्रश्न आहे तो सुद्धा प्रश्न जो आहे इथे मार्गी लावला जाणार. मेळघाटचे आमदार केवलराम काळे या प्रश्नाला घेऊन सभागृहामध्ये हा विषय मार्गी लावणार. मेळघाटच्या जनतेला आणि अचलपूरच्या जनतेला रोजगार देण्यासाठी आणि अचलपूर जिल्ह्याची मागणीसुद्धा त्यांनी यावेळेस केली आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप दोंदाळसोबत नितेश किल्लेदार, CITYNEWS, Nagpur.
द्यावा. तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासन.